जम्मू काश्मीरमधील पूंछ भागातील मेंढर येथे नियंत्रण रेषेजवळ बलनोई परिसरात सैनिकांना घेऊन जाणारे लष्कराचे वाहन दरीत कोसळून 5 जवान शहीद झाल्याची घटना काल मंगळवारी घडली. मंगळवारी संध्याकाळी झालेल्या अपघातात शहीद झालेल्या 5 जवानांमध्ये 11 मराठा रेजिमेंटमध्ये देशसेवा करणारे सातारा जिल्ह्यातील कामेरी गावचे सुपुत्र शुभम समाधान घाडगे वय 28 यांचा समावेश आहे. शुभम यांच्या जाण्याने कामेरी गावासह पंचक्रोशी व संपूर्ण जिल्ह्यात हळहळ व्यक्त होत आहे. संपूर्ण कामेरी गाव आपल्या सुपुत्राला आलेल्या वीरमरणामुळे सुन्न झाले असून शुभमच्या पश्चात आई, वडील, पत्नी, मुलगी आणि भाऊ असा परिवार आहे. त्यांच्या पार्थिवावर आज दुपारी कामेरी येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सतीश जाधव यांनी.
नमस्ते, आपण आहे आज कामेरी तालुका सातारा येथे. कामेरी इथला शहीद शुभम घाडगे यांचे काश्मीरमध्ये काल शहीद झाले. त्यांचा अंत्यसंस्काराचा विधी दुपारी 1 वाजता होणार आहे. तर आपण या अंत्यसंस्काराची सर्व तयारी ग्रामस्थांनी केलेली आहे. तर आपण पाहू शकताय त्यांचा चबुतरा तयारच आहे. अशा प्रकारे वीर जवान नाईक शुभम समाधान घाडगे यांचे काश्मीरमध्ये आकस्मिक वीरमरण आले. त्यांचा पार्थिव देह 2 वाजेपर्यंत येणार आहे. 2 वाजता त्यांचा अंत्यसंस्काराचा विधी पार करण्यात येणार आहे.
आज कामेरी आणि येथील पंचक्रोशीवर मोठा आघात झालेला आहे. कामेरी गावचा एक सुपुत्र शहीद जवान शुभम समाधान घाडगे याचा आकस्मिक सेवा बजावत असताना त्याचा मृत्यू झालेला आहे आणि संपूर्ण सातारा जिल्हाच नव्हे तर संपूर्ण भारत देश आज हळहळतो आहे. एकच सैनिक नव्हे तर पुंछ येथे सेवा बजावत असताना 5 सैनिकांचा आकस्मिक मृत्यू झाला. त्याच्यामध्ये या कामेरी गावचा सुपुत्र आणि आमच्या शंकरराव आनंदराव घाडगे विद्यालयाचा माजी विद्यार्थी शुभम घाडगे याचा आकस्मिक निधन झालेलं आहे. एका गरीब कुटुंबातला, शेतकरी कुटुंबातला हा जवान आज लष्कराची सेवा बजावत असताना आपल्यातून निघून गेलेला आहे. याबद्दल समस्त कामेरी ग्रामस्थ तसेच त्याचे कुटुंबीय आणि संपूर्ण सातारा जिल्हा, या संपूर्ण जिल्ह्यावर एक प्रकारचं आघात झालेला आहे आणि या आघातातून बाहेर पडण्याची शक्ती या सर्वांना देऊ अशा पद्धतीची भावना या ठिकाणी मी व्यक्त करतो.
नाव सांगा.
बरं, ठीक आहे.
पोस्ट.
माझं नाव हनुमंत जगन्नाथ निकम, माजी सैनिक. 19 वर्ष देशसेवा करून मी आज रिटायरमेंट घेतलेली आहे. सातारा जिल्ह्यातील पदस्पर्शाने, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत कामेरी गावचे सुपुत्र शहीद जवान शुभम घाडगे यांचे 2 दिवसापूर्वी पुंछ जिल्ह्यात LOC इथे गाडीचा अपघात झाल्यानंतर 5 जवान शहीद झाले होते. त्यात सातारा जिल्ह्याचे आपले वीर सुपुत्र शहीद शुभम घाडगे यांचे अपघाती निधन झाले. 2 दिवस झाले गावातील ग्रामस्थ, इतर नागरिक, NCC student, 22 Maharashtra battalion NCC यांनी खूप मेहनत करून आज ही पूर्ण शुभमला अंतिम मानवंदना देण्यासाठी सातारा जिल्ह्यातील आजी माजी सैनिक संघटना या 22 महाराष्ट्र बटालियन NCC हे आज इथे जमलेले आहेत. तरी सातारा जिल्ह्यात असं आहे की कित्येक वर्ष 65 71च्या लढाई, चाहे 99 कारगिल, कोणतीही लढाई असू दे, सातारा जिल्हा आज भारतात अव्वल झालेला आहे की प्रत्येक घरात फौजी आहे आणि प्रत्येक जणाला अभिमान आहे की मी देशासाठी काहीतरी करेन. असे आम्ही अनेक शहीद शुभम तयार करणार आहोत. आणि खरंच खूप दुःख पण आहे आणि अभिमान पण आहे की असं वाटतं की काळाने खूप वाईट घाला घातला. त्याच्या पश्चात त्यांना एक त्यांच्या आईवडील, आजी, पत्नी आणि एक मुलगी आहे. ग्रामीण भागातील लोक दिवसरात्र मेहनत करून, मुलं दिवसरात्र मेहनत करून सकाळचे की बाबा चला आर्मीमध्ये आपल्याला जॉब करायचा असं न खचून जाता आज देशासाठी लढत आहेत. आणि एक अभिमान आहे की सातारा जिल्हा हा माझी सैनिकांचा जिल्हा म्हणून मोठ्या प्रमाणात ओळखला जातो. आज या ठिकाणी बेळगाव सेंटरचे सेंटर कमांडेड या कोल्हापूरचे 109 इन्फंट्री बटालियन याचे गार्ड ऑफ ऑनर देण्यासाठी त्यांना इथं येणार आहेत. जय हिंद.
शुभम घाडगे शहीद शुभम घाडगे शहीद शुभम घाडगे.
अमर रहे! अमर रहे! अमर रहे!
CET करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था Photon Career Academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची Photon Career Academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 93564 720.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.